गेल्या काही दिवसात कट्ट्यांपासून ते घरातल्या चर्चांपर्यंत आणि शिवप्याच्या गप्पांपासून ते ऑफिसमधील गॉसिपपर्यंत कुठेही राजकारण हा एक महत्त्वाचा विषय चालू आहे. राज्यात लक्षवेधी ठरलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत shivsena uddhav thackeray गटाच्या विनायक राऊत यांचा पराभव भाजपाच्या नारायण राणे यांनी केला. भाजपाच्या या माजी केंद्रीय मंत्र्यांना महाविकास आघाडीचं सरकार राज्यात असताना मुख्यमंत्र्यांविषयी बोलताना काही चुकीचे शब्द उच्चारले आणि मग अटकनाट्य, कार्यकर्त्यांची आंदोलनं आणि गालिच्छ राजकारण या सगळ्यांना उधाण आलं. यात नेहमीप्रमाणेच बॅनरबाजीलाही ओत आला आणि एका रात्रीत दिसू लागलेल्या एका बॅनरनं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा फोटो आणि त्याच्या बाजूला लिहिलेले केवळ दोन शब्द, कोंबडी चोर. या बॅनरनं सगळीकडंच धुमाकूळ घालून द्यायला सुरुवात केली. सोशल मीडियापासून ते चहाच्या टपऱ्यांपर्यंत कोंबडी चोर या शब्दाचा उल्लेख बोलण्यामध्ये येऊ लागला. कोणी समर्थकांनी या शब्दावरती आक्षेप घेतला तर विरोधकांनी त्याचा वापर राणेंना हिनवण्यासाठी करायला सुरुवात केली. पण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असणाऱ्या नारायण राणे यांना कोंबडी चोर हे असं नाव का पडलं हे तुम्हाला ठाऊक आहे का? आज त्याबद्दलच माहिती घेऊयात. नारायण राणे यांना कोंबडी चोर हे नाव मिळण्यामागं दोन वेगवेगळ्या ऐकीव गोष्टी चर्चेत आहेत. यात त्यांचा थेट कोंबडी चोरण्याशी असलेला संबंध आणि त्यांचं कोकणी असणं या दोन गोष्टी सांगितल्या जातात. नारायण राणे आणि त्यांचे मित्र हनुमंत परब हे चेंबूर परिसरात असलेला त्यांचा दरारा या गोष्टींसाठी ओळखले जायचे. याला अनेकांकडून दुजोरा सुद्धा देण्यात येतो. तरुण वयात त्यांनी मित्रांच्या सोबतीनं खरोखरच कोंबड्यांची चोरी केली असल्याचं म्हटलं जातं. या कोंबडी चोरीत ते पकडले गेले. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि राणेंना शिवसेनेत आणण्यात महत्त्वाचा वाटा असणारे लीलाधर ढाके त्यांना सोडवत असत असं सांगितलं जातं. अर्थात असं असूनही त्यांच्या नावानं कोंबडी चोरल्याचा एकही गुन्हा दाखल नाही, ही फक्त ऐकीव माहिती आहे. त्या काळात नारायण राणे यांच्यासाठी भांडण, हाणामाऱ्या अगदीच सामान्य गोष्टी होत्या असंही काही जणांचं म्हणणं आहे. हे असले भलते उद्योग करणाऱ्या व्यक्तीला कोकणात कोंबडी चोर किंवा कोंबडीच्या असं म्हटलं जातं. याच कारणामुळे नारायण राणेंना सुद्धा हे नाव पडलं असल्याचं काहींचं म्हणणं आहे. एकेकाळी नारायण राणे हे बाळासाहेबांच्या जवळच्या व्यक्तींपैकी एक होते. आज भाजपमध्ये असणाऱ्या नारायण राणे यांनी सेना सोडली, मग काँग्रेसमध्ये प्रवेश केला, नंतर स्वतःचा पक्ष काढला, नंतर भाजपात प्रवेश केला. नारायण राणे यांनी पक्ष सोडल्यानंतर त्यांच्या शिवसेनेशी असलेले संबंध हे बिघडतच गेले. विरोधी पक्षाचा भाग झाले म्हटल्यावर त्यांच्यावर शिवसैनिकांकडून टीका होणं साहजिक होतं. त्यानंतर मग खास ठाकरे शैलीत स्वतः बाळासाहेब सुद्धा त्यांचा समाचार घेत असत. यावेळी नारायण राणे यांच्यावर टीका करण्यासाठी त्यांनी सुद्धा कोंबडी चोर या शब्दाचा उल्लेख अनेकदा केला. मग काय मंडळी, कसा वाटला कोंबडी चोर या नावाचा इतिहास ते कमेंटमधून सांगा आणि हो, तुमच्या ओळखीतल्या इतर लोकांनाही सांगण्यासाठी शेअर सुद्धा नक्की करा. त्यासोबतच आमचं गोष्ट दुनियेची हे चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.